म्हणजे तुम्ही तुमचंच खरं पण आम्ही काय
वापरायचा एक खान
तू मजा घेतोय? अरे वा. जंगल कबाड होता
नाही, एवढे कपडे भरून.
बाबा वापरत नाही म्हणजे कसं काय वापरणारच नाही.
बोलायचं तुला, अशी ठसननी बघू नको, काय तोडगा काढ त्याच्यावर, तोडगा. तर मित्रांनो, मी इथे थोडासा बसलेलो आहे आणि बेडरूममध्ये मचमच चालू आहे. पप्पा, प्रतिभा आणि आई तिघांची काय मचमच चालू आहे हे तुम्हाला दाखवतो. काय झालं रे? काय मचमच आहे तुमची यार?
अरे काय बोलते तुला काय बोल, ही काय बोलते फळी लाव.
काय झालं, काय झालं, काय मचमच आहे?
बोले ठीक आहे, तिथे फळी लावतो, तुझे इस्त्रीचे कपडे राहतील, बरोबर आहे.
हा हा
आता हे तुझे आहेत, बरोबर आहे, आता हे तुझे आहेत, मग तुझे बी कपडे इकडे आले पाहिजे ना सर्वे.
हा
तर ती बोलते अजून हे, मग इकडे बी राहतील थोडे, इकडे बी राहतील, मग थोडे थोडे.
तुमचं म्हणणं काय? तुमचं म्हणणं काय?
मी तिला काय बोलतोय, इथे इस्त्रीचे कपडे ठेव, बाकी हे कपडे फळी मारून तू बोलते.
इस्त्रीचे कपडे इथे कसे ठेवणार? अच्छा, म्हणजे आडवे असे ठेवायचे. हा,
हां, तर बोल ठीक आहे. आणि मग हे खाना काय करणार, तर बोलते हे बी इथंच राहणार. मग बोल मतलब काय आहे, मग तिच्याड आहे सर्व करून ठेवलंय.
मग बरोबर आहे. आता समजा इथे इथे तुम्ही अशी फळी मारली, इस्त्रीचे कपडे इथे ठेवले, बरोबर.
हां हां,
मग हे कपडे असे इथे कसे येणार? हेच असंच राहणार ना?
मग हे एवढे कपडे वापरायचे कपडे ते सांग
अहो ते
हा, मग काय?
मला आता.
वापरतात बाबा, म्हणून ते कोणते पण घालतात.
तू एक मिनिट आहे, तुझं काय म्हणणं आहे?
हां बर,
अहो मी एवढंच विचारलं खाली बाबांना, ही इस्त्री केलेत ना कपडे,
हा
येडेशी कपडे आणि स्त्री.
हा, एवढ नाही,
एवढीशे नाही अजून द्यायचेत बाबा.
हा हा ठीक आहे,
एवढेच कपडे असतात इस्त्रीचे. हा, हे
हा समजा यांची करून आणली, माझे साडी वगैरे करून आणले, वर्षावर राहते ना,
बोल आता बोल. हा मग बघ काय आलं लक्षात, म्हणजे ह्यांचे बी कपडे त्याच्यात, म्हणजे सर्व मिक्स, सर्व झमेला.
हे चुकीचं आहे, चुकीचं आहे.
इथं साड्या लटकवल्या, परत ती तिकडे ठेवणार, मतलब
मग जाऊ द्या, मग त्या- त्यांची
मला एक सांगा
काय?
ठेवतील वरती.
बाप्पा, एक मिनिट
हे बघ, हे दोन दोन खाणे तिचे आहेत, तिचे दोन दोन खाणे तिकडे आहेत.
एक मिनिट एक मिनिट.
हा
एवढा कबाड होता आपला एवढीसा, त्याच्यामध्ये सगळं राहत होता.
मग कोण सांगेल त्यांना, कोण सांगेल, कोण सांगेल मग?
आता हा एक्स्ट्रा आहे तरी ह्यांना कमी पडतायत. आता माझे कपडे बघ, हे माझे, हे माझे आहेत, आणि तरी पण ह्यांच्या इथे साड्या तडमडतायत, बरोबर.
मग मग
आता हा झाला वेदांचा कप्पा.
हा,
हे खालचे
हा,
हे बी
दोनच माझे.
हे प्रतिभाचे आणि हे पण प्रतिभाचे आहेत.
दोन तिचे आहेत. हम्म.
ओके, आता पप्पा भडकलेले आहेत वाटतं. हा, आता हे,
हे बघ, हे हे माझे आहेत स्त्रीचे,
हा,
मग
हे पण माझे आहेत,
आणि हे
हे कसं
पण हे माझ्या एकत्रच होईल.
कोणाचे आहेत?
पण ते सांगतो ना आता, हिने मिक्स केले असेल ते.
वाटतं,
हे
मग राहू द्या
हा,
कोणाचे आहेत?
ना.
हे सटरपटर आहे, हे ठीक आहे, हे ठीक आहे सटरपटर.
हे कोणाचे आहेत?
आता हे वेदांचे आहेत, हे किचाड किती आहे?
अरे बाप रे, वेदांचे हे कपडे आणि हे खाली कोणाचे आहेत?
हा, आणि हे दो हे तुझ्या आईचे दोघांचे,
हे दोघांचे
दोघांचे. आणि हे हे बुचकं कोणाचं आहे सगळं एवढं?
आईचे, ते बी तुझ्या आईचं आहे.
आईचे
मग
काय चाललंय यार तुमचं? आई काय बोलतेस तू? काय काय बोलायचं तुला? अशी ठसननी बघू नको, काय तोडगा काढ त्याच्यावर, तोडगा. आता जेव्हा आपल्याकडे एक सिंगल कबाड होता,
अरे वापरत नाही एवढे कपडे भरून.
बाबा वापरत नाही म्हणजे कसं काय वापरणारच नाही. एक थोडी ड्रेस घालायला लागतो आपल्याला. तुम्ही तुमचं चालून जातं, कारण की तुम्ही कसं नवीन कपडे घेतले का ते टाकून देता. आता बघा तुमच्या कपाटात किती कपडे दाखवू काय?
भडकले भडकले. घ्या आता, घ्या
हे बघा,
हा दाखव किती कपडे, दाखव दाखव
पप्पांचा खण दाखव, पप्पांचा खण.
हे बघा,
किती कपडे, काय कपडे
अरे
हे बघा,
दाखव, दाखव
बाप रे, भरलाय का कचकचून प्रतिभा.
एवढीशी, हे बघा, हे इस्त्री करून.
बघ आता दाखव. ते ते स्त्रीचे. हा
हा, ते
हा
बोल आता.
इस्त्रीचे. आणि कुठे जागा बघ.
मग खाली आहे ना, एवढे कपडे आहेत का पप्पाची?
आता हे बघ, हे आहेत ना, हे बघ, हे हे माझे आहे समजा,
हा मग, हा
हा
हे माझ्या एकत्र बी होऊ शकते. आता
हा,
मग
हे किचड आहे, इकडे ठेवला अर्धा, तिकडे ठेवला अर्धा.
हे काय यार तुम्ही लोक आहे ना, एक वस्तू ठेवत नाही यार जागेवरती.
बाबा
तुम्हाला कसं वाटतंय कमेंट मध्ये नक्की सांगा.
मला तर नाही वाटत की एवढे वापरणारे कपडे हे लोक भरून ठेवलेत.
मी सीधा गॅरंटी सांगतो.
मी काय बोलतो, जे कपडे नाही पाहिजे ते हे कर ना, भांडीवाल्याला दे किंवा कुठल्या गरिबांना दे ना हे कपडे.
हा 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 कोणी तर वापरत नाही.
आता माझी एक गोष्ट सांग, हे एक मिनिट, हे कोणाचे आहेत? प्रति हे तुझे आहेत
माझे
आता एवढं वापरलं ते ठीक आहे, हँगरचे ठीक आहे.
बरोबर? एक मिनिट थांबा बापा, एक मिनिट एक मिनिट, हात हात काढ. हा कोणाचे आहे? हे तुझे आहेत, एक दोन हे सगळे तुझे आहेत बरोबर?
आता खाली बघ,
हे खाली कोणाचे आहेत?
वेदांचे.
ते खाली कोणाचे आहेत?
माझे.
ते खाली कोणाचे आहेत?
माझे.
बोल आता.
बरोबर. आता हे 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 कधी तू घालतेस का? खरं सांगायचं
हो, कधीतरी घालायला लागता.
कधीतरी ना,
मग काय बोलता,
कधी तरी यार.
कधीतरी
म्हणजे तुम्ही तुमचंच खरं, पण आम्ही बाबा नाही हो, तसं नाही, सारखं सारखं तेच कपडे नाही घालू शकत ना.
वापरायचा एक खाना भरपूर झाला मॅक्स बिक्षाला.
चला, प्रत्येकाचे वेगवेगळा हिसाब आहे. आता ह्या माझा खरं आहे बरोबर, इथे सगळे जीन्सच्या पॅन्टीच आहेत
आता तुम्ही काय एकच जीन्स घालणार का आठ दिवस सांगा?
बरोबर आहे, पण ते तसं साड्या चोळ्या एवढ्या ह्या ज्या साड्या आहेत हे कधी कधीतरी ठीक आहे, मग काय करणार, घालणार बाबा बरोबर आहे.
घालते, सण असेल
काय बोलताय तू, काय बोलताय?
हे ठीक आहे रे अँगलचे, पण हे हे काय आहे त्यांचं?
त्या दिवशी घालते.
ते रोजचे वापरायचे आहेत,
मग त्या पण पाहिजे ना.
हे मधला खाना वापरायचा आहे, हे काय खालचे वापरायचे आहेत साड्या?
मग कुठे, मग तुम्हाला काय कुठे ठेवणार ते?
मग आता टाकून द्यायचं का आई साड्या?
भडकले भडकले प्रतिभा.
टाकायचे नाही, वरती बोचके बांधून टाकून द्या ना, तेवढा खाली होईल.
मग काय उपयोग कबाडाचा, वरती राहणार, मग कधीतरी भेटत काढायला.
अरे पण तुम्हाला जागा नाही होत ना.
कधीतरी एमर्जन्सी पेनायची असेल तर ते काढताय.
अरे तुम्ही सारखेच आहे रे सगळे, चल.
बाबा कधी आपलं ऐकत नाही बाबा.
हा चला.
साडी साड्या म्हणजे कधीतरी आपण घालतो त्या साड्या आहे शिल्पदा.
अरे महिन्याने एकदा घालताय तुम्ही, ते बी भरून ठेवताय ते कसलं काय.
मग काय वरती ठेवून द्यायचा.
पण मला एवढंच बोलायचंय, जेव्हा आपल्याकडे एक लमसम असा कबाड होता तेव्हा होता, पण आता एवढा मोठा कबाड आहे तरी आपल्याला पुरत नाही, म्हणजे बोलायची गोष्ट आहे प्रतिभा, हे चुकीचं आहे.
कबाड होता तेव्हा कसा बरोबर होता, तेव्हा बुचके बांधून ठेवायचे ना वरती. मग काय
बाबा हे बघा, इस्त्री केलेली कपडे, हे कपडे मी एवढेच बोलले
हा विषय कशावरून निघाला प्रतिभा? फक्त एवढ्याच बोलली असतील की हे एवढीशे कपडे आहेत ते इथे फळी मारा.
नाही, प्रेमाने बोलली बाबाला, बाबा
नाही ते ठीक आहे, ते समजलं मी,
काय काय काय
बाबा जरा इथे एक कप्पा करून दे ना, तुमचा कसा कप्पा आहे तसा मला कप्पा करून.
ते समजलं रे.
तर बाबाने पूर्ण लांब लचक भाषणच देऊन टाकला.
नाही नाही तसं नाही, पण बोलो हे कपडे परत इकडे आले पाहिजे ना.
नाही, कारण की हे कपडे आहे ना, ज्यांना घ्यायला ना नीट जमत नाही ते सगळे विस्कटून टाकतात, म्हणून बोलले एक फळी लावा म्हणजे ते घेतील बरोबर. आता याचा काय हँगरचा उपयोगच नाही ना तिथे लटकून, पण एक फळी लावली तर इस्त्रीचे कपडे वरच्या वर राहते.
अप्पा तरी ते हे बघितलं ना ह्याच्यामध्ये तुम्ही, त्याच्यामध्ये पण तुम्हाला यांच्या साड्या बिड्यांच्या बॅगा भेटतील हा.
मग माहिती आहे माहिती आहे.
काय बोल आता, नाही बोल नाही फक्त
मग तिकडे पण भरलेले आहे सरळ साड्या, त्याच्यात
काय नाही
त्याच्यामध्ये.
काय ह्याच्यात बी
नाही
अरे हा ह्याच्यात पण
भरलेले आहे ह्याच्यात
नाही नाही त्याच्यातून काढले आम्ही,
ना,
आणि ह्याच्यात
ह्याच्यात
त्याच्यात टाकले दोनच आहे बॉक्स.
मग आहे ना, मग आहे ना दोन बॉक्स.
दोनच बॉक्स बोलते.
मग आता ते बी वापरायचे, ते कधी महिना सहा महिन्यांनी वर्षांनी एकदा वापरत असतील.
हा मग तर मग काय नवीन साड्या काय फेकून द्यायच्या आणि जुन्याच वापरायच्या?
मग अरे फेकायला नाही सांगत तुम्हाला, पण ते बोचका बांधून ठेवून द्या एका साईडला.
मग कुठे ठेवायचं सांगा, कुठं बचका बांधायचा?
ह्याच्यातलं बी जेवढा असेल ना बिनकामाचे ते बोचका बांधून ठेवा ना ह्याच्यात, तेवढा कबाड खाली होईल, दुसरा सामान जाईल ना त्यात नवीन कपडे.
बाबा तसं नाही होत, तसं नाही होत. अहो माणसांचं चालू जातं पण बायकांचं नाही चालत बाबा, कारण की त्यांना साड्या वेगवेगळ्या पाहिजे नसतात.
काय नाही बायकाने बायकाने एवढी जागा भेटेल ना तेवढी कमीच आहे तुम्हाला लोकांना.
आई
हा हा जरी कबाड दिला ना पुरा खाली करून तरी टेबल घेऊन तुम्ही लोक साड्या ठेवाल.
आणि पप्पाने नवीन कबाडासोबत नवीन हँगर पण आणलेले आहे बघा.
मग काय तुम्हाला सांगायचं,
बघितली प्रेमाची भाषा.
जेवढा भेटेल तेवढा कमी.
मग चांगले म्हणे पप्पा.
घे बाबा, तुम्ही एक कबाडाला इथे फळी लावा.
मग बोला ना आता
घे आता कबाडाची फळी. अ बच्ची काय करतो तू?
तू मजा घेतोय.
बच्चा तू काय करतो? तू मजा घेतोय? अरे वा, तर मित्रांनो बघितलं ना, घरोघरी त्याच परी सांगत होती तेच बरं, असं इकडे सगळं झालेलं आहे. आणि आईने पण फुल कायदेशीर मजा घेतली. आई मुद्दा म्हणून प्रतिभाला बोलली असेल बाबाला सांग फळी लावायला, आणि बाबाने फळी लावायच्या बदली बाबाने कायदेशीर लांब लचक भाषणच लावून टाकलं इथे.
नाही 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 ए ए शानपती, मी नाही बोलली ती, मी झोपलेली. ही बोलत होती, बाबा इथे एक फळी लावून द्या ना, यांचे कपडे ठेवायचे.
अगं काय प्रतिभा तू
हा, ते काढायचं, साफ करायचं ते आता.
आता हे बघ, आता बोललो तेव्हा बोलू नका. हे कोणतं सामान आहे? टकल्याचं ना? कोणचं आहे
बच्चाच आहे.
सर्व बच्चाच आहे.
आता हे? मग किती हे वापरणार आहे आता सर्व? कधीचा जमान्याचं पडलंय ना, हा फेकून द्या ना ते उचलून.
ओ पप्पा आता फुल पॉइंट बिंट वर बोलायला लागले ना एकदम. पप्पा फुल पॉइंट वर भडकलेत भडकलेत.
अहो आता मी घरी आहे तर मी बोलली तिला आपण हे साफ करूया.
हा साफ काय करायचं, दोन मिनिटाचं काम आहे, त्यात काय बरोबर मोठा, त्यात काय साफ करायचं, उचलायचं आणि द्यायचं टाकून, दुसरं काय.
हो मजा घेते.
डेट खराब झाली असेल तर काढून टाकायचा.
मग ते काय पेणार आहे तेव्हा आता एवढा तो.
अहो बाबा, पण त्याची तारीख आहे, कधी आपल्याला जर डॉक्टरनी सांगितली
हा तारीख आहे तर काय सडत ठेवायचं त्याला,
अहो तो प्यायला
थोडं.
तारीख आहे तर.
तर पाहिजे, तापी पाहिजे द्यायला येईल ना ते औषध.
अरे किती सर्व तापाचे?
नाही नाही, त्याला ताप आला का डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ आपण, जाऊ दे
काय खोकलाय.
नाही नाही, तापाचं सर्व तापाचंच आहे.
काढून टाकू. अहो बाबा, पण सगळे
टॉनिक पण आहे, पण तो टॉनिक पितच नाही आता.
बरं नाही पित ना, मग काय ठेवून त्याचा फायदा सांगा तुम्ही.
हा
मग फेकून द्यायचे आई,
हा बरं काय आला? हा बघ, हा चालला घेऊन मला.
फेकून द्यायचे काय हो आई एवढे औषध?
अरे नाही पेत तर मग आता तो आताच नाही पेत तर पुढं काय तो पेणार, सोडून द्या ना त्याचा उगाच.
त्याची डेट बघ किती आहे ती, चालू आहे काय बघ डेट.
थांब आता मला ते डेटच बघायला लागेल, दुसरं काय नाही
तर मित्रांनो आता पप्पा भडकले कायदेशीर, आणि बघू आता पुढे काय होणार
बघा बघा,
मला डेटच बघायला लागेल.
आहे नेक्स्ट ब्लॉग मध्ये नक्की कळेल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आता ब्लड कमी झालं ना.